हा, निश्चितपणे मुंबई हे नंबर 1 टार्गेट आहे पाकिस्तान. जर संघर्ष झाला पाकिस्तान भारतमध्ये तर मुंबई हा धोक्यात आहेच आणि मुंबईवर हल्ला झाला तर त्याला काय करायचं हा प्रश्न आता येतोच. नाही, ऑपरेशन सिंदूर हे म्हणजे कसं आहे, संयमाने भारताने उत्तर दिलेलं आहे. नौदल जर जागरूक असेल तर कुणालाही मुंबईमध्ये एंट्री करायला समुद्रमार्गे शक्य नाही. जो हल्ला झाला दहशतवादी, तो वेगळ्या पद्धतीचा हल्ला ह्या वेळेला झाला. म्हणजे पहिल्यांदाच दहशतवाद्यांनी सामान्य लोकांना म्हणजे पर्यटकांना मारलेला आहे आणि त्यामुळे त्यांचा उद्देश स्पष्ट आहे की ते काश्मीरमध्ये आर्थिकदृष्ट्या लोकांना त्रास देत आहे आणि तसं झाल्यावर मग लोक आधी तर दहशतवाद्यांना दोष देतील, पण लाँग टर्ममध्ये काय होतं की गरिबी आल्यावर, आर्थिक संपन्नता कमी झाल्यावर मग ते आपल्या सरकारला दोष द्यायला सुरुवात करतात आणि ती स्ट्रॅटेजी पाकिस्तानची दिसते, दहशतवाद्यांची दिसते. दुसरी गोष्ट, हा हल्ला झाला तेव्हा त्यांनी हिंदू मुसलमान विवाद निर्माण करायचा प्रयत्न केला भारतामध्ये आणि हा विषय हा फक्त काश्मीरमध्ये राहिला नाही आहे, हा पूर्ण भारतामध्ये पसरलेला आहे. कारण ज्या वेळेला हल्ला झाला भारताला गप बसणं शक्य नव्हतं. भारताने त्याच्या विरोधात 9 ठिकाणी हल्ले केले आणि जे प्रमुख जागा आहेत दहशतवाद्यांचा, जसं मुर्डी केला जिथे हाफिज सय्यद असतो त्याचं हेडक्वार्टर आहे लष्कर ए तोयबाचा, आणि भावलपूरला सुद्धा हल्ला केला जिथे जैश ए मोहम्मदचा प्रमुखालय आहे आणि अशा प्रकारे अनेक ठिकाणी 9 ठिकाणी हल्ले केलेले आहेत. आता साहजिक आहे की पाकिस्तान ह्याला काहीतरी उत्तर देईल आणि त्याप्रमाणे पाकिस्तानने उलट हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. पण भारत आजकाल काय आहे, सक्षम आहे कुठल्याही धोक्याला विरोध तोडायला आणि सक्षमपणे भारताने त्यांच्या हल्ल्याला उत्तर दिलेलं आहे. निश्चितपणे मुंबई हे नंबर 1 टार्गेट आहे पाकिस्तानचं. असं मुंबईला 2008मध्ये सुद्धा हल्ला झाला होता, 170 लोक त्यात मारले गेले आणि असे अनेक हल्ले मुंबईत झालेले आहेत. ह्याचा अर्थ असा आहे की जर संघर्ष झाला पाकिस्तान भारतमध्ये तर मुंबई हा धोक्यात आहेच आणि मुंबईवर हल्ला झाला तर त्याला काय करायचं हा प्रश्न आता येतोच.
त्यामध्ये महाराष्ट्र पोलिसांनी आणि मुंबई पोलिसांनी आज प्रथम कर्तव्य काय आहे त्यांचं की ह्या असे हल्ले जर झाले ते रोखून धरणं, त्यांना परत पाठवून देणं, त्या लोकांना अटक करणं हे पोलीस दल सक्षम आहे करायला. पण काय होतं, दहशतवादी हल्ले हे काय उघडपणे होत नाही, हे लपून होतात, गुपचूप होतात. जसं 2008ला हे दहशतवादी समुद्रामार्गे आत आले आणि त्यातला एकच कसा पकडला गेला, पण इतर लोकसुद्धा आले, ते मारले गेले, हे झालेलं आहे. तर आता लढाई झाल्यावर जर का दहशतवादी हल्ले झाले तर काही सैन्याला येता येणार नाही की सैन्य दुसरीकडे एंगेज असणार आहे. तर आपला पोलिसांनी तसा तयारीत राहिलं पाहिजे. मला वाटतं पोलीस तयारीत आहेत आणि ते लढू शकतील. जगप्रसिद्ध शहर आहे आणि आर्थिक राजधानी आहे आणि म्हणून मुंबईला टार्गेट करणं हे मानसिकदृष्ट्या पाकिस्तानला महत्त्वाचं वाटतं आणि त्या दृष्टिकोनात मानसिकदृष्ट्या लोकांना खच्ची करण्यासाठी मुंबईवर हल्ला झाला ह्याचा सायकॉलॉजिकल इम्पॅक्ट भयानक असतो आणि तो होऊ नये ह्या आमचा प्रयत्न असतो. आता मुंबईवर हल्ला हा फक्त दहशतवाद्याकडनंच होईल असं नाही आहे, तर विमानानेही हल्ला होऊ शकतो. आणि सर्वात मोठा धोका ह्या युद्धामध्ये हा अणुअस्त्राचा आहे आणि अणुअस्त्राचा वापर पाकिस्तान कुठे करणार आहे असं जर तुम्ही विचारलं तो अशाच ठिकाणी करेल जसं काय मुंबईसारख्या ठिकाणावर हल्ला करेल जर अणुअस्त्राचा हल्ला केला, कारण प्रचंड प्रमाणात लोक मारले गेले पाहिजे असं पाकिस्तानचा उद्देश असू शकतो. आणि म्हणून ह्याला आपल्याला आपला हवाई दलच आपल्याला संरक्षण करू शकतो की कुठलाही हल्ला विमानातनं आपल्यावर झाला नाही पाहिजे आणि ते भारत करणारच आहे, कारण आपला हवाई दल आता सक्षम झालेला आहे, राफेल वगैरे सारखे विमानं आलेले आहेत. नाही, 2008ला मी जेव्हा बघितलं होतं तर हत्याराच्या बाबतीत पोलीस दल कमीच होतं, पण आता अनेक गोष्टी इथे सुधारणा झालेल्या आहेत पोलिसामध्ये. तर ज्या ज्या पद्धतीची हत्यारं पाहिजेत ती आहेत.
त्याचप्रमाणे बॉम्ब स्क्वॉडसुद्धा आहे. त्यामुळे आत्ता पूर्वीसारखं राहिलेलं नाही. भारत आता प्रचंड प्रमाणात सक्षम झाला आहे, पण त्या पद्धतीने पाकिस्तानला सुद्धा हत्याराच्या बाबतीत त्यांनी बराच प्रयत्न केला आहे. आणि दुर्दैवाने असं होतं आहे की अनेक देश जे आहेत ते पाकिस्तानला मदत करतात ना. आता चीन काय आहे, पाकिस्तानला भरपूर मदत केली आहे. जवळजवळ 80% हत्यारं आता जी पाकिस्तानकडे आहेत ते चीनकडनं आहेत. अमेरिकेने सुद्धा प्रचंड प्रमाणात मदत केली आहे. आता ट्रम्प आल्यापासून थोडं बदल झालेला आहे अमेरिकेच्या धोरणामध्ये. हा फरक पडतो, कारण पाकिस्तानला निर्णायक जरपणे जसं POK आहे, POK घ्यायचा पंतप्रधानांनी आणि अनेकदा बोललेले आहे, तर तशा प्रकारे आपण हल्ला केला. मला वाटतं नौदलाचं लक्ष मुंबईवर आहेच आणि नौदल मुंबईतसुद्धा आहे आणि त्यामुळे नौदल जर जागरूक असेल तर कुणालाही मुंबईमध्ये एंट्री करायला समुद्रमार्गे शक्य नाही. आता बरेचसे लोक समुद्रामार्गे आलेत, म्हणजे हे तर 2008चा विषय आहेच, पण त्या अगोदर देखील समुद्रामार्गे आलेत ना. ज्या वेळेला हल्ले मुंबईवर झाले आणि समुद्रामार्गे रायगडला उतरून आलेले आहे, अशा प्रकारे येण्याची शक्यता असते. पण आता इथे नौदल आपलं सक्षम आहे, ह्यांचे हल्ले मोडून काढण्याची क्षमता नौदलात आहे. तंत्रज्ञान, हत्यारं आणि उपकरणंसुद्धा नौदलाकडे आधुनिक आहेत. त्यामुळे कुणाला आत येणं तेवढं सोपं नाही आहे. भारताला धोका काय आहे चीनकडनं आणि पाकिस्तानकडनं. त्यामुळे दोन फ्रंटवर हल्ला झाला तर मग जे आपल्याकडे हत्यारं आणि सैन्य आहे हे तुलनात्मकदृष्ट्या बरोबरच आहे म्हणजे पाकिस्तानच्या. पण आता समजा चीन ह्याच्यात इन्व्हॉल्व नाही आहे लढाईत, तर एकीकडे आपल्याला सक्षमपणे करता येतं. आणि पूर्वी 2008ला सैन्य इथे नव्हतंच ना, त्यावेळेला नौदलसुद्धा त्या पद्धतीने नव्हतं आणि त्यामुळे हा उघड समुद्र होता आणि त्याच्यातनं ते आत आलेले आहे. आता तसं होणार नाही. आता संरक्षणाच्या दृष्टीने मुंबईकडे आणि किनारपट्टीकडे सरकार योग्य ते लक्ष त्यांनी दिलेलं आहे. हत्यारं आणि सैन्य योग्य ते आहे, त्यामुळे तेवढा धोका नाही जेवढा त्यावेळेला होता.
नाही, मुंबईचं उत्तर काय असेल म्हणजे मुंबईने आता त्या हल्ला झाला तर त्याला मोडून काढला पाहिजे, हा एक सरळ आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं पोलीस दल आधी तयार पाहिजे आणि पोलीस दल जरी तयार असलं तरी बाकीचे दल आहेत, सुरक्षा दल, त्यांच्याबरोबर त्यांचं कोऑर्डिनेशन झालं पाहिजे. तसंच आता माझ्यासारखे अनेक माजी सैनिक महाराष्ट्रात आहेत, त्यांचाही उपयोग सरकार करून घेऊ शकतो, पण दुर्दैवाने ते लक्षच देत नाही तिकडे. तर सरकारने माजी सैनिकांचा उपयोग केला पाहिजे आणि आता जे मॉक ड्रिल केलं ते माजी सैनिकांना घेऊन केलं पाहिजे होतं. म्हणजे काय आहे, जे ऑलरेडी प्रशिक्षित आहेत, आम्ही लोक ऑलरेडी प्रशिक्षित आहोत ना, तर त्याचा उपयोग पोलिसांना भरपूर होऊ शकतो आणि त्या दृष्टीने त्यांनी त्याच्याकडे बघितलं पाहिजे. सक्षम आहेच ना, पण युद्धात आणि दहशतवादात फरक आहे की छोट्या संख्येने माणसं घुसून मोठ्या लोकांना डॅमेज करून हाच दहशतवाद म्हणतो ना. दहशतवाद म्हणजे अचानक येऊन दोघा ठिकाणी हल्ला करणं आणि मोठ्या समुदायाला मारणं, जे आता पहलगामला झालं. पहलगामला सुरक्षाच नव्हती ना, तर मला वाटतं त्या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे. तर अशा पद्धतीने ज्या वेळेला मोठ्या संख्येने लोक हजर असतात त्यावेळेला त्यांची सुरक्षासुद्धा काळजी घेतली पाहिजे पोलिसांनी. काश्मीर तर भारतातच आहे, तो काय बाहेर नाहीच आहे. आता काही ठिकाणी घुसखोरी करून पाकिस्ताननी पाक व्याप्त काश्मीर आपल्याकडे घेतला आहे. हा राग सलतो आहे ना लोकांमध्ये, आणि त्या दृष्टीनं हा पाक व्याप्त काश्मीर जो आहे त्याला आपल्याकडे आणायचा आपला प्रयत्न आहेच आणि तो यशस्वीपणे केला पाहिजे. त्याला सरकारची इच्छाशक्ती डिपेंड करते. पाक व्याप्त काश्मीर आपल्याकडे येऊ शकेल. आणि पाकिस्तानचं म्हटलं तर पाकिस्तान हा विभक्त देश आहे. पाकिस्तान भारतापासून तुटल्यापासून पाकिस्तान कुठे सक्षमपणे उभा आहे? आता पूर्व पाकिस्तान होता तो तर गेलाच ना, आणि बांगलादेश बनला, एक स्वतंत्र राष्ट्र बनलं आणि ते भारतानेच मदत करून केलेलं आहे. तालिबानसुद्धा पाकिस्तानच्या विरोधातच आहे पाकिस्तानमधला, तर तिथेही काय होऊ शकतं. सिंध हा विरोधात आहे, म्हणजे भारतातनं गेलेले मुस्लिम लोकांनी मुहाजीर असा नाव दिलेलं आहे आणि मुहाजीर सुद्धा पाकिस्तानच्या विरोधात आहे, ते सुद्धा स्वतंत्र होऊ शकतात. त्यामुळे पाकिस्तानचा तुकडे होणे हे अटळ आहे, हे होणारच आहे, तो असा देश राहणारच नाही असा.
नाही, ऑपरेशन सिंदूर हे म्हणजे कसं आहे, संयमाने भारताने उत्तर दिलेलं आहे. हे त्यांनी मिलिटरी टार्गेट नाही बघितले, सिव्हिलनना मार होईल असं काय केलं नाही. त्यांनी फक्त दहशतवाद्यांना मारलेला आहे आणि हा मर्यादित हल्ला आहे. मर्यादित हल्ला जरी असला तरी आता पाकिस्तान त्याला वाढवायला बघतोय, म्हणजे वाढवायला बघतच आहे आणि हे वाढणारच आहे आणि कदाचित युद्धातही याचं परिवर्तन होईल. ते काळच ठरवेल. मला वाटतं थोड्याच दिवसात आपल्याला ते पाहायला मिळेल.